आष्टी येथील आनंद शैक्षणिक संकुल येथे 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष भीमराव धोंडे साहेब यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे सिनेट सदस्य डॉक्टर अजयदादा धोंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. याप्रसंगी प्रशासन अधिकारी डॉक्टर DB Raut, Shivdas Vidhate, Mauli Bodkhe, Rajendra Dhonde, ज्येष्ठ पत्रकार उत्तमराव बोडखे, कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर श्रीराम आरसूळ, अन्नतंत्र महाविद्यालयाचे प्राचार्य साईनाथ मोहोळकर, कृषी तंत्र विद्यालयाचे प्राचार्य उद्धव घुले, फार्मसी कॉलेजचे प्राचार्य सुनील कोल्हे, महेश आयुर्वेद महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर चंद्रकांत गोसावी, इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य संजय बोडखे व सर्व प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद उपस्थित होते.
भारत भाग्य विधाता पंजाब हिमाचल यमुना गंगा उत्कल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हात खाली. भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. परेड विश्राम.
झंडा ऊंचा रहे हम विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा शान.
गड्या तुडुंब भरल्या नद्या.
गाड्या तुडुंब भरल्या नद्या, गाड्या तुडुंब भरल्या नद्या. जोडीनं पेरणी होऊ द्या गाड्यानो, जोडीनं पेरणी. नका बसू असं बिनघोर, मग पावसाला चढल जोर. तोय उद्या.
अरे भाजी न भाकर लवकर बांधा, नको उशीर लावूस माझ्या, नको उशीर अरे शेतात जाऊया न पुऱ्या धरूया, चिखलात नाचूया न पेरणी बी करूया, हो हो, पेरणी बी करूया, पेरणी बी करूया.
B pharmacy.
चालना एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. चालना एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. माहेरी सवारीच्या पावलानी विठूच्या गाभारी.
लेकिन घोर संघर्ष के बाद आखिरकार बराबरी का जमाना तो आ ही रहा है, धीरे धीरे ही सही लेकिन।
राजमाता जिजाऊ, राजमाता अहिल्यादेवी होळकर, झांसी की राणी लक्ष्मीबाई, सिंधुताई सपकाळ, कल्पना चावला, PV Sindhu. फिर ये कौन थी? ये भी तो औरत ही थी ना?
आज से अब से आन मेरी, मैं तुमको ना छूने दूंगी. जान को चाहे छलनी कर दो, मान को ना छूने दूंगी. छू के देखो दिल मेरा, तुम्हें दिल में तुमको नहीं छोड़ूंगी, मैं तुमको नहीं छोड़ूंगी, तुमको नहीं छोड़ूंगी. तू पहरी कर कर के नहीं चलूंगी, कैंडल जला के सैंडल दिखा के मर मर के नहीं चलूंगी. कदम मिला के देखो तुम मुझको, मैं तुमको नहीं छोड़ूंगी.
जाऊ शकते जर वेळ तिच्या संरक्षणावर आली तर.
भाग भाग रे भाग फिरंगी, झांसी की रानी आई है, भाल तिलक और हाथ खड़ग, दुर्गा है काली माई है। संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के। विजयी भव।